राष्ट्रवादी भवन येथे निष्ठावंत कार्यकर्ता मेळावा शरद पवार गटाच्या वतीने सुरू आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सर्वांना संबोधित केले. सदर मेळावा आज शनिवार दिनांक 27 जुलै रोजी दुपारी 2 वाजता सुरू झाला आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसेच आमदार संदीप क्षीरसागर, माजी आमदार उषाताई दराडे, साहेबराव दरेकर, राधाकृष्ण होके पाटील, सय्यद सलीम, पृथ्वीराज साठे, फुलचंद कराड, ॲडव्होकेट बागल तसेच युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आणि बराच विचार करून प्रत्येक तालुक्यातला चाचपणी करून अंदाज काढून मग आपण बजरंग बाप्पांना उमेदवारी दिली. तुम्ही असं समजू नका की बजरंग बाप्पा आले आणि आपण त्यांना चटकन उमेदवारी दिली. ह्याचं संशोधन बरंच आधीच चाललेलं आणि मग बजरंग बाप्पांना प्रवेश घेतल्यानंतर अजून एकदाच परत चाचपणी केली, सगळ्या इच्छुकांची केली आणि मग आम्हाला असं वाटलं की बेस्ट कॅन्डिडेट बजरंग बाप्पा आहेत की जे पुढं निवडून येऊ शकतील. आज आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की ही निवडणूक लोकसभेची तुमच्या प्रयत्नानं यशस्वी आपली झाली, तसेच आपल्याला या जिल्ह्यामध्ये विधानसभा देखील सगळ्या जिंकायच्या आहेत. काही अशक्य नाही. बाप्पा निवडून आले तसं प्रत्येक विधानसभेत देखील इतिहास घडवण्याचं काम हे तुम्हा आम्हा सगळ्यांना करता येईल. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये जेवढे आपण उमेदवार उभे करणार आहोत, जवळपास सर्वच, एखाद दुसरी जागा इकडं तिकडं, जवळपास सगळीकडेच आपण उमेदवार उभे करणार आहोत. त्या सर्व ठिकाणी महाविकास आघाडीचा अजून निर्णय झालेला नाही, तो झाल्यानंतर ते अंतिम जाहीर होईल.
अशा प्रकारे निष्ठावंत कार्यकर्ता संवाद मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शरद पवार गट यांनी संबोधित केले.